राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
सांगा
सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
जन्मभरी संसारी तुझे कर्म केले.
जन्मभरी संसारी तुझे कर्म केले.
एका हाताने केले दुसऱ्याने भरिले.
एका हाताने केले दुसऱ्याने भरिले.
भार दुःखाचा सदैव उरी राहिला.
सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
काळ आला जीव गेला देह राहिला.
काळाला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
बायका मुले जीवजन जनता आक्रोश केला.
बायका मुले जीवजनता आक्रोश केला.
घडीभराचा तमाशा नंतर विसर पडला.
घडीभराचा तमाशा नंतर विसर पडला.
कमावलेला खजिना सारा जाग्यावर राहिला. सांगा
सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
काळ आला जीव गेला देह
राहिला. काळ आला जीव गेला देह राहिला. सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला? सांगा सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला?
सांगा
सोहळा सुखाचा हा कुणी पाहिला? माझी ऐका, ही माझी थोरली जाऊबाई आहे. माता बहिणीनो, ही माझी थोरली जाऊबाई आहे आणि मला प्रत्येक वेळेस मदत केली आणि सारखं मला मान दिलेला आहे. माझ्या चॅनलमध्ये ही सारखं मला मान दिलेला आहे, मदत केलेली आहे. तर मी माझ्या जावाच्या पाया पडते. आता पाया पडू द्यावं.